सोने व्यापाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शिव एंटरप्राइजेस घेऊन येत आहे फेक डिटेक्टर मशीन. या मशीनद्वारे सोन्याच्या दागिन्यांची शुद्धता समजेल, एकदम accurate. Retail jewellery shop, bank, पतसंस्था, गोल्ड फायनान्स यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त. तसेच बेस्ट ॲक्युरेसी, झिरो मेंटेनन्स, वापरण्यास एकदम सोपे आणि साईजही एकदम छोटी. या मशीनच्या वापरामुळे बाजारातील डुप्लिकेट किंवा बंधेल सोन्याच्या दागिन्यांपासून होणारी फसवणूक सहज टाळता येते. चला तर मग, व्यवसाय करताना डुप्लिकेट सोन्याच्या दागिन्यांपासून होणारे नुकसान टाळण्यासाठी शिव एंटरप्राइजेसचे फेक डिटेक्टर मशीन आजच खरेदी करा. मशीन खरेदीसाठी संपर्क: शिव एंटरप्राइजेस, वेद ज्वेलर्स, पोलीस स्टेशन समोर, Vita, जिल्हा Sangli. संपर्क 8830641717.
11वी 12वी सायन्स, नीट, JEE, CET, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, JEE, CET अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
अखिल भारतीय marathi व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष श्री अनिल शेठ पाटील यांचे इंदोरमध्ये गलाई बांधवांनी केलेल्या स्वागताने खुद्द अनिल शेठ पाटील अक्षरशः भारावून गेले. सबंध भारतभरातील गलाई बांधवांचे मजबूत संघटन केल्याने त्यांचा मोठा आधार गलाई व्यावसायिकांना व्यवसाय करताना येणाऱ्या अडचणीवेळी होत आहे. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मध्य प्रदेशमधील इंदोर येथे गलाई बांधवांनी अखिल भारतीय marathi व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष श्री अनिल शेठ पाटील यांचे जोरदार स्वागत केले. सर्व गलाई बांधवांनी मोठ्या अभिमानाने त्यांना बरोबर घेऊन स्थानिक बाजारातून फेरफटका मारला व व्यवसायासंबंधी चर्चा केली. अतिशय व्यस्त असणारे अनिल शेठ पाटील यांनी marathi गलाई बांधवांना येणाऱ्या अडचणीत स्वतः आणि संघटनेच्या माध्यमातून मोठी मदत केली असून संपूर्ण देशभर संघटन केल्याने गलाई बांधवांची मोठी ताकद निर्माण केली आहे. त्यांची स्वतःची धडाडी, मंत्र्यांबरोबरची असणारी ओळख आणि marathi गलाई बांधवाप्रती असणारी सेवाभावी वृत्ती यामुळे स्वतःहून गलाई बांधव त्यांच्याकडे आकर्षित तर झाला आहेच, पण त्यांच्या उपस्थितीनेही प्रचंड उत्साह आणि मोठा आधार त्यांना वाटत आहे. इंदोरमधील सर्व गलाई बांधवांनी गावाकडे प्रवास करणाऱ्या अनिल शेठ पाटील यांना इंदोरमध्ये थांबवून त्यांचा सत्कार केला. त्यावेळी त्यांनी गलाई व्यवसाय करताना प्रामाणिकपणे व्यवसाय करा व संघटनेच्या माध्यमातून एक संघ राहा असे सांगितले. यावेळी अध्यक्ष श्रीकांत शेठ देशमुख, उपाध्यक्ष सोनूजी शिंदे, मंत्री राजेश शिंदे, सचिव माणिक वगैरे, सहसचिव बाळू कोळेकर, कोषाध्यक्ष महेश फडतरे, उपकोषाध्यक्ष नवनाथ जाधव व सदस्य राजेंद्र साळुंके पाटील, तुषार पाटील, रणजित पवार, बापू सावंत तसेच इंदोर मराठा व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष विजय शेठ मगर हे उपस्थित होते. अनिल शेठ पाटील यांच्या आगमनाने इंदोरकर भारावून गेले असून त्यांची मोठी चर्चा होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita. शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध. प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर 3, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क 98903 13778.